भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीय संविधान अंमलात आले. संविधान म्हणजेच राज्यघटना. या राज्यघटनेत भारतीय नागरिकांचे हक्क व कर्तव्य नमूद केलेले आहेत. ही राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद व त्यांच्या समितीने लिहिली. यावर्षी 26 नोव्हेंबर 2024 रोजी या राज्यघटनेला 75 वर्षे पूर्ण झाली. त्यामुळे संपूर्ण भारत देशात संविधान दिनाचे वेगवेगळे कार्यक्रम घेण्यात आले. स्वातंत्र्य, समता, बंधुता, संविधान, एकात्मता, आपला अभिमान, भारताचे संविधान. संविधानाने दिला मान, स्त्री पुरुष एक समान. भारत देश माझी माऊली, संविधान आहे त्याची सावली.